श्री स्वामी समर्थ गुप्त उपाय प्रश्न उत्तर स्वरूपात दिले आहेत. हे उपाय साधे आहेत, पण श्रद्धेने केल्यास प्रभावी मानले जातात. कुणालाच सहज माहीत नसतील असे भक्तांमध्ये प्रचलित असे प्रश्न उत्तर आज तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. प्रश्न पहिला, श्री स्वामी समर्थांचा सर्वात गुप्त उपाय कोणता? उत्तर, रोज सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी मनात तीन वेळा श्री स्वामी समर्थ म्हटले तर दिवसातील अडथळे आपोआप कमी होतात. प्रश्न दुसरा, अचानक आलेली अडचणी टाळण्यासाठी काय करावे? उत्तर, अडचणी येतातच डोळे बंद करून अकरा वेळा अवघे संकट दूर करा श्री स्वामी समर्था असे म्हणा. प्रश्न तिसरा, घरात सतत नकारात्मकता वाढत असेल तर उपाय? उत्तर, मंगळवार किंवा गुरुवारी घरात गूळ तूप जाळून स्वामी समर्थांचे नामस्मरण एकशे आठ वेळा करा. प्रश्न चौथा, मनाला शांती मिळत नसेल तर काय करावे? उत्तर, रात्री झोपण्यापूर्वी उशीखाली पांढरा रुमाल ठेवून श्री स्वामी समर्थांना मनातील दुःख सांगा. प्रश्न पाचवा, आर्थिक अडचणीतून बाहेर पडण्यासाठी गुप्त उपाय? उत्तर, शुक्रवारी एक नाणे स्वामी समर्थांच्या फोटोसमोर ठेवून मी देणार नाही, तू दे असे सात वेळा म्हणा. प्रश्न सहावा, नशीब साथ देत नसेल तर काय करावे? उत्तर, अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली अकरा वेळा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं म्हणा. प्रश्न सातवा, भीती व घबराट दूर करण्यासाठी उपाय? उत्तर, छातीवर हात ठेवून नऊ वेळा श्री स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत असं म्हणा. प्रश्न आठवा, कामात सतत अडथळे येत असतील तर काय करावे? उत्तर, काम सुरू करण्यापूर्वी मनात श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करा आणि नजरेसमोर स्वामींचा फोटो घ्या आणि एक दीर्घ श्वास घ्या आणि कामाला सुरुवात करा. प्रश्न नववा, स्वप्नात स्वामी समर्थ दिसण्यासाठी काय करावे? उत्तर, गुरुवारी रात्री झोपण्यापूर्वी एकवीस वेळा स्वामी दर्शन द्या असे म्हणा. प्रश्न दहावा, कुटुंबात वाद होत असतील तर उपाय? उत्तर, स्वामी समर्थांच्या फोटोसमोर पाण्याचा तांब्या ठेवून सकाळी ते पाणी घरात शिंपडा. प्रश्न अकरावा, आजारपण लवकर बरे होण्यासाठी उपाय? उत्तर, औषध घेण्याआधी एक वेळा स्वामी तुमची कृपा सदैव माझ्यावर असू द्या असं म्हणा. प्रश्न बारावा, हरवलेला आत्मविश्वास परत मिळवण्यासाठी? उत्तर, आरशात स्वतःकडे पाहून श्री स्वामी समर्थ माझ्यात आहेत असं म्हणा. प्रश्न तेरावा, परीक्षा किंवा महत्त्वाच्या कामासाठी उपाय? उत्तर, पिवळ्या कागदावर श्री स्वामी समर्थ लिहून खिशात ठेवा. प्रश्न चौदावा, मनातील इच्छा लवकर पूर्ण होण्यासाठी. उत्तर, इच्छा स्वामी समर्थांना सांगा आणि नंतर तिचा विचार सोडून द्या. हेच गुपित आहे. प्रश्न पंधरावा, स्वामी समर्थांची कृपा लगेच कशी मिळते? उत्तर, तक्रार न करता स्वीकार करणे हे स्वामी समर्थांचे सर्वात मोठे गुप्त सूत्र आहे. टीप, हे उपाय श्रद्धेने आणि शुद्ध मनाने आणि सातत्याने केले तरच परिणाम दिसतात. तर हे उपाय तुम्हीसुद्धा तुमच्या आयुष्यात आणा आणि स्वामींचा आशीर्वाद घ्या. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.